जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनेल Vedant Editing वर एका नवीन इंटरेस्टिंग मध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त ह्या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ तो एकदम जबरदस्त डायलॉगवरती झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक वरती आणि करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम रील्स एडिटिंगचे ट्युटोरियल्स देत असतो. तर सोबतच मित्रांनो, व्हिडिओला लागणारं मटेरियल आहे म्हणजे आपला CapCutचा बीटमार्कचा व्हिडिओ आहे ना, तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल. तो तुम्ही आपण इझिली डाउनलोड करून तो घेऊ शकता. तर सोबतच मित्रांनो, आपला जो CapCut आहे ना, ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. मित्रांनो, जर तुम्ही टेलिग्राम चॅनल अजून देखील जॉईन केलं नसेल तर लगेचच जॉईन करून घ्या. कारण मित्रांनो, आपण तिथे आहे ना डेली मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जर नाही वेळ होता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हम अपने अंदाज में मस्त रहते हैं, अब जरूरी तो नहीं। हम अपने अंदाज में मस्त रहते हैं, अब जरूरी तो नहीं।
तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवत सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्ले स्टोअरवरून सुपर ॲप डाउनलोड करायचं. त्यानंतर सिंगापूरचं पेन कनेक्ट करून आपल्या CapCut ॲप्लिकेशन ओपन करायचे. ओपन केल्यानंतर ना आपल्याला ते न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. ते न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर ना ते आपल्याला जो बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला दिलेला आहे ना मी, तो आपल्याला ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर ना सॉरी सिलेक्ट करायचे.
हम अपने अंदाज में मस्त रहते।
त्यानंतर ना ॲडवरती क्लिक करायचे. ॲड केल्यानंतर ना या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचे. ते ही लेअर व्हिडिओची. त्यानंतर ना ह्या लेअरवरती क्लिक केल्यानंतर ना थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर ना इथे आहे ना एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल. ह्या एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे इझिली आपला ऑडिओ जो तो ॲड होऊन जाईल इथे. त्यानंतर ना आता या ऑडिओवरती आपल्याला बीट ॲड करायचे. त्यासाठी या ऑडिओवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचे. त्यानंतर ना ते बीट नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल. या बीट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून आता जिथे जिथे बीट चेंज होतील ना तिथे तिथे बीट्स ॲड करायचे. तर इथे दोन एकपासून दोन बीट चेंज झालेलं आहे. तर इथे बीट आता ते चेंज झाले म्हणल्यावर आपल्याला इथे ॲड बीटवरती तर क्लिक करावं लागणार आहे. तर इथे आपल्याला ॲड बीटवरती क्लिक करायचं आहे अशा प्रकारे. तर ॲडवरती क्लिक केल्यानंतर आता जे आता दोन नंबरवरून तीन नंबर झाले ना, इथे देखील ॲडवरती क्लिक करायचं आहे. असं ते दोन नंबरवर तीन नंबर झालेलं बघू शकता मित्रांनो. तर इथे ॲडवरती क्लिक करून टाकायचं लगेचच. त्यानंतर ना आता चार झाले ना, तीनवरून चार, तर इथे सुद्धा करून टाकायचं आहे. एवढं काही टेन्शन घेण्याची गरज नाही मित्रांनो.
तर अशा प्रकारे आहे ना सगळे हे आपल्याला बीट ॲड करून घ्यायचे आहेत असं, तर इझिली ॲड होऊन जाईल. तर आता इथे सॉरी ते आहे ना बरोबरचं ऑप्शन आहे ना याच्यावरती क्लिक करायचे. मी सगळं तुम्हाला इथे टिक करून दाखवते. तर आता या बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना आपले बीट्स जे आहे ते ॲड होऊन जातील. तर इथे बघू शकता मित्रांनो सॉन्गवरती. त्यानंतर ना आता ह्या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचं. इथे ह्या लेअरवरती क्लिक केल्यानंतर ना ते थोडंसं खाली स्क्रोल करायचे, लय नाही मित्रांनो थोडंसं करायचे. त्यानंतर ना आता इथे रिप्लेस नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल. या रिप्लेस नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर रिप्लेस नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना फोटोजवरती जाऊन आपला कोणता देखील फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. तर सिलेक्ट केल्यानंतर ना एवढं टेन्शन घेऊ नका मित्रांनो. इथे खाली ब्लॅक दिसत आहे म्हणजे आपला फोटो चांगला दिसत नाही असं नाही. तर या दोन बोटाने आहे ना या लेअरला म्हणजे फोटोला मोठं करून घ्यायचं असं. एवढं टेन्शन घेण्याची गरज नाही मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तर तेवढं टेन्शन घ्यायला लागत नाही तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघत नाही म्हणून तेवढं टेन्शन घ्यावं लागतं तुम्हाला, एवढं काय काळजी करू नका. तर आता आपल्याला पहिल्या बीटवरती यायचे. ते पहिल्या बीटवरती आलेलं आहे बघू शकता मित्रांनो. तर इथे पहिल्या बी पहिली बीट, त्यानंतर ना पहिल्या बीटवरती आल्यानंतर ना ते स्टार्टिंगला येऊन ते स्प्लिट नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल. ह्या स्प्लिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. स्प्लिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केलं की इथे आहे ना आपला फोटो एक दोन लेयर्स होतील. तर अशा प्रकारे प्रत्येक बीटवरती येऊन प्रत्येक बीटला एक स्प्लिट मारायचे असं. स्प्लिट म्हणजे मारायचं नाही, मारायचं म्हणल्यावर ते स्प्लिटवरती दाबायचे तर तुम्ही मोबाईल फोडून टाकचाल मारून, काय सांगावं आता तुम्हाला. तर आता स्टार्टिंगला येऊन तर आता इथे मी सगळे स्प्लिट बीट सगळं ॲड करून घेतो मित्रांनो. तर फायनली फायनली मित्रांनो एकदम जबरदस्त व्हिडिओ जो तो बनवलेला आहे बघू शकता मित्रांनो. तर आता हा व्हिडिओ आपल्याला मी तुम्हाला सगळे एक्सप्लेन करून दाखवतो मित्रांनो. आता तर आपल्याला स्टार्टिंगला येऊन इथे व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे ॲडजस्टवरती क्लिक करायचे. ॲडजस्टवरती क्लिक केल्यानंतर ना ते सॅच्युरेशनचं ऑप्शन आहे ना, या सॅच्युरेशनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता इथे बघू शकता सॅच्युरेशनचं आहे. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर ना इथे जे हे आहे ना आपलं हे म्हणजे ते काय खेळ आहे ना प्लस मायनसचा, ह्याला मायनस हंड्रेड म्हणजे पन्नास करून टाकायचं मित्रांनो. एवढं काय काळजी करायचं गोष्ट नाही. मायनस पन्नास केल्यानंतर ना ते फिल्टर्स सॉरी सॉरी फिल्टर्स नाही, ते अप्लाय टू ऑल नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल. याच्यावरती क्लिक करायची. याच्यावरती क्लिक केल्यानंतर ना आपल्या सगळ्या पूर्ण फोटोला हे सॅच्युरेशन मायनसचं दिसा म्हणजे मायनस फिफ्टी ॲड होऊन जाईल. तर आता इथे फिल्टर्सवरती क्लिक करून फिल्टर्सवरती क्लिक केल्यानंतर ना इथे आपल्याला मोनो नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल. इथे स्क्रोल करायचे मित्रांनो. तर तेवढं देखील कळत नाही राव तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. ते मोनो नावाच्या ऑप्शनवरती आल्यानंतर ना ते आपल्याला रोमन हॉलिडे नावाचा एक option sorry sorry Roman holiday नावाचा ना आपल्याला एक इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर ना हे जे आपल्या शंभर आहे ना इथे याला शंभर करून टाकायचं, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही. शंभर करून बरोबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. तर इझिली आपला फोटोला आहे ना हे ॲड होऊन जाईल अशा प्रकारे. त्यानंतर ना आता स्टार्टिंगला येऊन स्टार्टिंगला आल्यानंतर ना इथे सॉन्गमध्ये जे म्हणलं आहे ना, म्हणजे जे टेक्स्ट मी दिलेलं आहे ते आपल्याला बरोबर ॲड करून घ्यायचे आहे तिथे. त्यासाठी आपल्याला स्टार्टिंगला येऊन ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेवरती येऊन फोटोजमध्ये जाऊन आपल्याला पहिल्यांदा आहे ना आपल्या पहिली लेअर ॲड करून घ्यायचं इथे, जे आहे हम अपने अंदाज में नावाचे एक पी एन जी आहे ना ते आपल्याला ॲड करून याची लेंथ आहे ना वन पॉईंट थ्री सेकंद ठेवून या म्हणजे one point three one point थ्रीच्या याच्यावरती येऊन आणखी एकदा ॲडवरती क्लिक करून आपली दुसरी पी एन जी ॲड करायचे ते मी ॲड केलेले आहे, बघू शकता. मस्त रहते है नावाचे जे पी एन जी आहे ना ते ॲड करून घ्यायचे. ते वन पॉईंट फाईव्हची लेंथ ठेवायची आला. त्यानंतर ना पुढे यायचं. आता पुढच्या लेअरवरती आल्यानंतर ना ते दुसरा पी एन जी आपल्याला ॲड करायचे ते आहे ना आपल्याला अब जरूरी तो नाही नावाचा जो पी एन जी आहे ना तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर याची लेंथ आहे ना one point three second one point three second ठेवून याच्या प आता पुढच्या लेअरवरती म्हणजे पुढचे ॲड करण्यासाठी त्याला ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून आपले जे फोटोचे लेअर आहे ना मी सगळे पी एन जीज आपल्याला इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत मित्रांनो, एवढं काय टेन्शन घेऊ नका. तर आता आपल्याला ते लेअरवरती पुढच्या पुढची पी एन जी ॲड करण्यासाठी हर किसी को नावाची पी एन जी ॲड करायचे. त्यानंतर ना ह्याची length one point one second ठेवून त्या पुढच्या लेअरवरती वन पॉईंट वन सेकंडची एक लेअर ठेवून ते आहे ना आपल्याला पसंत आ जाए नावाची जी लेअर आहे ना ती ॲड करून घ्यायची आहे. तर आपल्या आता मेन बीटवरती यायची. त्या मेन बीटवरती आल्यानंतर ना ते ॲनिमेशन्समध्ये जायचे. त्यानंतर सॉरी सॉरी ॲनिमेशन्स नाही, ते आपल्याला जे इमोजीची लेअर म्हणजे इमोजीचे पी एन जी दिलेलं आहे ना तो ॲड करून घ्यायची. ते वरच्या कोपऱ्यात आहे, सॉरी वरी आहे ते बघू शकता, ही पी एन जी दिलेली आहे मी ॲड करून घ्यायचे. तर ॲड केल्यानंतर ना आता ते आपल्या मेन बीटच्या म्हणजे मेन बीट आहे ना सहा सेकंदची पुढची बीट त्या ट्रान्झॅक्शनवरती येऊन ते लाईट इफेक्ट्समध्ये जायचे. तुम्हाला ट्रान्झॅक्शन पण माहीत नाही मित्रांनो, तर मी तुम्हाला सांगतोय. तर ते ट्रान्झॅक्शन इथे बघू शकता, अशा प्रकारे ट्रान्झॅक्शन येते. तर या ट्रान्झॅक्शनवरती यायचे. आता या ट्रान्झॅक्शनवरती आल्यानंतर ना लाईट इफेक्ट्समध्ये यायचे. लाईट इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ना थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर ना एक फ्लॅश नावाची जी एक लेअर आहे ना, सॉरी इफेक्ट आहे ना, इफेक्ट फ्लॅश नावाचा, तो आपल्याला सिलेक्ट करून ॲड सॉरी वरच्या कोपऱ्यातल्या बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथून सगळे पुढचे ट्रान्झॅक्शन तेच ठेवायचे आहेत फ्लॅश नावाचेच, तिथून पुढचे. त्यानंतर ना आता आपल्याला इफेक्ट्स ॲड करायचे. त्यासाठी एकदा इथे बॅकवरती प्रेस करून इथे इफेक्ट नावाचा ऑप्शन बघायला भेटेल. इथे इफेक्ट आहे ना याच्यावरती क्लिक करायचं, एवढं काय टेन्शन घेऊ नका. याच्यावरती क्लिक केल्यानंतर ना आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती यायचं आहे. ते व्हिडिओ इफेक्ट्स, हे व्हिडिओ इफेक्ट्स, ते या व्हिडिओ इफेक्ट्सवरती आल्यानंतर ना नाईट क्लबमध्ये यायचं आहे. थोडंसं इथं थोडंसं मित्रांनो चौथ्या नंबरलाच, एवढं काय काळजी करू नका. नाईट क्लब त्या चौथ्या नंबरवरती आल्यानंतर एक नंबरलाच आपल्याला व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा जो इफेक्ट आहे ना तो बघायला भेटेल. तो ॲड करायचा आपल्याला. तो सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते एक एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे ते. त्यानंतर ना ते व्हायब्रेशन फ्लॅश ॲड केल्यानंतर ना आणखी एकदा स्टार्टिंगला येऊन व्हिडिओ इफेक्ट्स सॉरी सॉरी आता इथे आपल्याला आहे ना दोन नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते बॉडी इफेक्ट आहे ना याच्यावरती क्लिक करायचं. आता या बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना थोडंसं पुढे आल्यानंतर ना सुपर पॉवर नावाचं एक इफेक्ट ऑप्शन बघायला भेटेल. या सुपर पॉवर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर ना ते लाईटनिंग आईज नावाचं एक ऑप्शन सॉरी इफेक्ट बघायला भेटेल. एक लाईटिंग इफेक्ट तो आपल्याला ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं, म्हणजे आपली मेन बीटपर्यंत जिसे जिथे पहिला ट्रान्झॅक्शन ॲड केलं होतं तिथे. त्यानंतर ना आता आपल्या इथं स्टार्टिंगचं तर काम झालेलं आहे. आता तर आपल्या मेन बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून स्ट्रॉकमध्ये यायचे. स्ट्रॉकमध्ये आल्यानंतर ना स्ट्रॉक पण मित्रांनो पाचव्या नंबरलाच, एवढं काय काळजी करू नका. त्यानंतर ना ते इलेक्ट्रिक बर्न बर्न नावाचं एक इफेक्ट बघायला भेटेल स्ट्रॉकमध्ये, तो आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून इथे ॲडजस्टवरती क्लिक करायचे. ॲडजस्टवरती क्लिक केल्यानंतर ना आता डोकं खाजवत बसू नका इथे, ते सगळे तुम्हाला याचं कायसुद्धा करायचं नाही. फक्त स्पीड जचे हे आहे ना ही स्पीड आपल्याला कम जास्त करायची स्पीड फक्त हे स्पीडला आहे ना थोडंसं नाईंटी पर्सेंटपर्यंत असं खेचायचं असं. तर नाईंटीवर आल्यानंतर ना बरोबर इथे बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर इझिली एवढं डोकं खाजवत काय बसवायची गरज नाही. तर आता इथे एक बीट सोडून पुढच्या बीटवरती यायचं आता सात सेकंद पंधरा फ्रेमवरती. त्यानंतर ना आणखी एकदा बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून क्लोनमध्ये येऊन थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर ना ते एक डॉपलिंगर्स थ्री नावाचा एक इफेक्ट बघायला भेटेल. हा तुम्ही बघून घ्या मित्रांनो, हा हा इफेक्ट हा आपल्याला आहे ना ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत असं ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन ते थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर ना मेट्रो नावाचे इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचे. तर इझिली ॲड होऊन जाईल. तर आता अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता कळालं ना एकदम जबरदस्तमध्ये, तर तेवढे एक सबस्क्राईब मारा. तर आता इथे हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातल्या एक्सपर्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर इझिली हा व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. हा व्हिडिओ जो आहे तो कसा वाटला कमेंट करून तेवढं सांगायचं असतं ना मित्रांनो, तेवढं सांगा की. त्यानंतर ना जर तुम्हाला असे ट्युटोरियल पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टमध्ये. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.